सह्याद्रीचे संस्थापक आणि कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते आदरणीय स्वर्गीय PD Patil साहेब यांच्या 107व्या जयंती दिनी विनम्र अभिवादन. सभासद, संचालक मंडळ, अधिकारी व कर्मचारी, सह्याद्री सहकारी साखर कारखाना लिमिटेड, यशवंतनगर, तालुका कराड, जिल्हा सातारा. कराड नगरीचे शिल्पकार व कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते आदरणीय स्वर्गीय PD Patil साहेब यांच्या 107व्या जयंती दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी त्यांच्या मंगळवार पेठ येथील निवासस्थानी विविध क्षेत्रातील मान्यवरांसह नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. कराड नगरीचे शिल्पकार व कराड उत्तरचे भाग्यविधाते, सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक आदरणीय स्वर्गीय PD Patil साहेब यांच्या 107व्या जयंती दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, व्यावसायिक तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्या मंगळवार पेठ येथील निवासस्थानी अभिवादन करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. कोणतेही कार्य एकीने केल्यास त्यामध्ये निश्चित सामर्थ्य निर्माण होते, हा त्यांचा नेहमीच अट्टहास राहिला आहे. कराड शहर नेहमी स्वच्छ सुंदर राहावे यासाठी साहेबांनी भुयारी गटार योजना, मोठे रुंद रस्ते, नगरपालिका इमारत, Yashwantrao Chavan town hall, stadium, Yashwantrao Chavan साहेबांचे समाधीस्थळ इत्यादींची मोठी रचना केली. याचबरोबर सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात शेती सिंचनासाठी मोठ्या उपसा सिंचन योजना उभारून धरणीमाता हिरवीगार करण्याची किमया देखील साहेबांनी साधली. त्यामुळेच शेतकऱ्यांचे आर्थिक जीवनमान उंचावले आहे. साहेबांचे व्यक्तिमत्व अष्टपैलू, सर्वांगीण व परिपूर्ण असे होते. साहेब आयुष्यभर दुसऱ्यांसाठी मागेल ते देण्यासाठी कटिबद्ध राहिले. अशा या बहुआयामी व्यक्तिमत्वास जयंतीदिनी विनम्र अभिवादन करण्यासाठी विविध क्षेत्रातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
स्वर्गीय PD Patil साहेबांची आज 107वी जयंती. कराड शहराला एक आदर्श शहर बनवण्यामध्ये त्यांचा फार मोलाचा वाटा आहे. आदर्श शहराची नगररचना, अद्ययावत सभागृह, स्टेडियम इत्यादीसारखे ड्रेनेज स्कीम, पाणी पुरवठा योजना ह्यासारख्या योजना त्यांनी त्यांच्या नगराध्यक्षपदाच्या कार्यकाळात 50 वर्षाच्या राबवल्या आणि ह्या शहरासमोर एक आदर्श निर्माण केला. त्याचबरोबर सहकारी साखर कारखानदारीमध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचं धुरा त्यांनी अनेक वर्ष सांभाळून सहकाराचा पाया या परिसरामध्ये मजबूत केला. अशी व्यक्तिमत्व पुढच्या पिढींसाठी आदर्श म्हणून आपल्यासमोर उभी आहेत आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही आलो आहोत. त्यांच्या स्मृतींना मी अभिवादन करतो.
आज जयंतीनिमित्त आम्ही इथं आलो आहोत. या PD साहेबांनी या कराड नगरपालिकेचं 45 वर्ष आदराचे स्वीकारलं. अंडरग्राऊंड गटार, दूरदृष्टी, वाकण शहरातील पाणी पुरवठा, त्याचबरोबर सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची स्थापना, सह्याद्री बँकेची स्थापना, संजीवनी पतसंस्थेची स्थापना, असं बहुमोल कार्य आणि कराड उत्तरचं भाग्यविधाते PD साहेब यांनी खेडेगावात सुद्धा कामं खूप प्रमाणात केले. त्यांच्यासारखं व्यक्तिमत्व आता पुन्हा जन्माला येणे नाही आणि अशा यांना आमची सगळ्यांना विनंती आहे, त्यांनी पुढल्या त्यांच्या कार्यासाठी सगळ्यांनी हातभार लावून बाळासाहेब पाटलांना सहकार्य करावं अशी माझी नम्र विनंती आहे. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आधुनिक कराड नगरीचे शिल्पकार आणि महाराष्ट्राचे निर्माते आदरणीय यशवंतराव यांचे जवळचे सहकारी आदरणीय PD Patil साहेब यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं त्यांना भावांजली श्रद्धांजली वाहण्याकरता मी आलो. माझ्यावर त्यांचं पुत्रवत प्रेम होतं. माझ्या जीवनामध्ये प्रशासकीय जीवनामधली माझी निवड, त्यानंतर वेळोवेळी त्यांचे आशीर्वाद, यामुळंच मला या सातारा जिल्ह्यामध्ये यापूर्वी कराड लोकसभेचं आणि त्यानंतर नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीनंतर जनसेवा करण्याचं सातारा जिल्ह्याचं खासदार म्हणून भाग्य त्यांच्या आशीर्वादामुळे आलं. सहकार क्षेत्रामध्ये साखर कारखान्याची अत्यंत उत्तम रीतीनं शेतकऱ्यांच्या कल्याणाकरता चालू शकते याकरता परिश्रम घेतलेले आणि तालुक्याच्या ठिकाणासुद्धा सर्व प्रकारच्या सोयी ज्यांनी उपलब्ध करून दिल्या, सर्वसामान्य माणसांच्या जीवनामध्ये ज्यांनी शिक्षण, क्रीडा, सहकार यांच्या माध्यमातून सेवा घडवली, या आदरणीय PD साहेबांना मनापासून भावांजली वाहतो आणि त्यांचं कार्य त्यांचे सुपुत्र आमचे मित्र बाळासाहेब पाटील यांच्या परिश्रमातून आणखी उभं राहावं आणि त्यांना सुयश मिळावं अशी प्रार्थना मी प्रीती संगमावरच्या माझ्या आदरांजली वाहिलेल्या स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या स्मृतींना वाहतो. धन्यवाद.
ज्यांनी सह्याद्रीच्या कडेकपारीत विकासाचं नंदनवन फुलवलं ते आदरणीय PD Patil साहेब. आदरणीय PD Patil साहेब यांच्या 107व्या जयंती दिनानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक आर्थिकदृष्ट्या सक्षम व उत्तम व्यवस्थापित बँक आदरणीय PD Patil साहेब सहकारी बँक लिमिटेड कराड. सर्व सभासद, संचालक मंडळ व कर्मचारी वर्ग.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.